श्रीलंकेत राष्ट्रीय आणीबाणी जाहीर. दित्वाह चक्रीवादळामुळे मृतांचा आकडा 150वर. श्रीलंकेला दित्वाह चक्रीवादळाने प्रचंड कहर केला आहे आणि याच पार्श्वभूमीवर राष्ट्रपती कुमार दिसानायके यांनी देशभरात आणीबाणीची घोषणा जाहीर केली आहे. सध्या परिस्थिती सुरळीत करण्याचे कार्य सुरू आहे. मीडिया रिपोर्टनुसार मृतांचा आकडा 150 पार झालेला असून परिस्थिती अद्यापही बिकट आहे. देशाच्या अनेक भागांमध्ये पूर आणि भूस्खलनामुळे लोकांचे मृत्यू झाल्याच्या घटना घडत आहेत. शेकडो लोक बेपत्ता झालेले आहेत. श्रीलंकेच्या आपत्ती व्यवस्थापन केंद्राने दिलेल्या माहितीनुसार तीव्र हवामानामुळे मृतांचा आकडा 150 पार झाला आहे. तसेच 191 लोक अद्यापही बेपत्ता आहेत. बेपत्ता लोकांचा शोध घेणं सुरू आहे. तसेच पुरात अडकलेल्यांना बाहेर काढण्याचे कार्य सुरू आहे. या वादळामुळे 25 जिल्ह्यातील 21,000हून अधिक कुटुंब बाधित झाले आहेत. बिघडती परिस्थिती पाहता श्रीलंकेचे राष्ट्रपती अनुरा कुमार दिसानायके यांनी राष्ट्रीय आणीबाणीची घोषणा केली आहे. पूर, भूस्खलन आणि मुसळधार पावसामुळे अनेक भागात भीषण परिस्थिती आहे. सध्या लोकांच्या बचावाचं कार्य सुरू असून देशभरात 798 मदत छावण्या उभारण्यात आलेल्या आहेत. भारताने नेबरहूड फर्स्ट धोरणाअंतर्गत ऑपरेशन सागरबंधू राबवत श्रीलंकेला मोठा मानवतावादी मदत पाठवली आहे. भारताच्या हवाई दलाने दिलेल्या माहितीनुसार शुक्रवारी 28 नोव्हेंबर आणि शनिवारी 29 नोव्हेंबर रात्री हिंडव हवाई तळावरून C-130 आणि एक IL-76 विमान हे मानवतावादी मदत घेऊन रवाना झाले आहेत. भारताने श्रीलंकेला 21 टन मदत साहित्य पाठवले. तसेच NDRFचे 8 कर्मचारी, काही उपकरणे देखील पाठवण्यात आलेली आहेत. अशाच गरजू लोकांना अन्न, पाणी, टेंट्स अशा आवश्यक वस्तू पोहोचवण्यात आल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Sri Lanka.